नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू झालेल्या आहेत, फॉर्म भरून प्रचार सुरू झालेला आहे, परंतु त्यापूर्वी जो मुद्दा उभा झाला होता किंवा त्यावर ज्यावरती आक्षेप घेतले होते तो मुद्दा होता वोट चोरीचा. त्यासोबतच दुबार मतदारांचा एक मुद्दा होता आणि तो मुद्दा अद्यापही निकाली लागलेला नाहीये. विरोधी पक्षांनी निवडणूक आयोगाला निवेदनं दिलेली आहेत, त्यांच्या बैठका झाल्यात, त्यानंतर मुंबईमध्येच एक मोठा मोर्चा आयोजित करण्यात आला होता. त्या मोर्चामध्ये देखील असं सांगितलं होतं, अशी मागणी केली होती की जोपर्यंत मतदार याद्या स्वच्छ होत नाहीत तोपर्यंत निवडणुका घेऊ नका. परंतु निवडणूक आयोगाने विरोधकांचं म्हणणं न ऐकता, त्यांचं न मानता ज्या सदोष मतदार याद्या आहेत त्यालाच आधार बनवून निवडणुका जाहीर केलेल्या आहेत आणि या निवडणुका आता होत आहेत. आपल्यासोबत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या नेत्या आणि मुंबईच्या माजी महापौर kishori pednekar मॅडम आहेत. त्यांचं देखील नाव दोन वेगवेगळ्या याद्यांमध्ये आहे. ते नेमकं काय प्रकरण आहे, मतदार यादीतील घोळ आणि हे जे दुबार मतदार आहेत त्या संदर्भामध्ये चर्चा करण्यासाठी पेडणेकर मॅडम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. त्यांचं मी मुंबई आउटलुकमध्ये सर्वप्रथम तर स्वागत करतो. मॅडम, काय तुमचा मुद्दा आहे, कुठे तुमची दोन वेळा नावं आलेली आहेत?
मुळामध्ये माझं दुसरं नाव मी सगळ्या ह्याच्यामध्ये चेक करते, पण मला कुठेही दिसत नाही आहे. परंतु माझ्या नावावर ज्या त्यांनी दोन फुल्ले टाकले ते दुबार मतदारांच्या फुल्ल्या आहेत आणि त्याच्यामध्ये माझं नाव आलेलं आहे.
हा, बर.
आता ज्या आयोगाने काही नियमावली घालून दिली, तुमचं हे नाव नसेल तर तसं करा, तुमचा पत्ता नसेल तर हा भरा फॉर्म, तसा आम्ही तो फॉर्म जी साऊथ मध्ये जाऊन दुबार नाव आलंय म्हणून आम्ही नोंदवलंय. बरं, दुबार नाव कुठे आलं तर मी जिथे राहते, ज्या 198 हा माझा मतदानाचा प्रभाग आहे त्या ठिकाणी आलेला आहे.
बर.
आता जिथे राहतोय पूर्ण आयुष्य आमचं इकडेच जातंय, तर दुसरीकडे नाव नोंदवण्याचा प्रश्नच येत नाही.
नाही. बरोबर.
म्हणजे जेव्हापासून आम्ही मतदान करतोय 18 वर्ष पूर्ण झाल्यावर, ते याच पत्त्यावर केलंय जिथे आम्ही लोअर परळला राहतो त्यात.
म्हणजे अजून तुमचा पत्ताही चेंज झालेला नाहीये कधी? तुमचा पत्ताही यापूर्वी कधी चेंज झालेला नाही, बदललेला नाही?
कधीच नाही, कधीच नाही.
म्हणजे तुमच्यासारखे आणखीन अशी लोक आणखीन असू शकतात की ज्यांची नावं दोन वेळा नाही आहेत.
आहेत, आहेत, भरपूर आहेत, भरपूर आहेत. तेवढे आम्ही काढले पण, तेवढ्यांचे आम्ही फॉर्म भरले पण, पण ह्याचा कितपत
असे किती आढळलेले आहेत आपल्या निदर्शनात? असे किती लोक आले आहेत ज्यांचं दोन वेळा नाव आहे असं म्हणजे?
आता आम्ही आमच्या यादीमध्ये 2700च्या वर दुबार आम्हाला दिसले. माझ्याकडे 51 याद्या आहेत आणि त्या 51 याद्यांमध्ये 2600 आतापर्यंत आम्ही ते दुबार म्हणून, आणि जे सांकेतिक केलेले दुबार आणि जे सांकेतिक नाही केले तेही दुबार आहेत.
बरोबर. तुमचं म्हणणं आहे की तुमचं नाव दोन वेळा नाही आहे, परंतु त्याच्या पुढे दोन स्टार दिले, त्याचा अर्थ ते दुबार आहेत. म्हणजे तुम्हाला वोटिंग करण्याच्या पासून रोखलं जातंय का या सर्व लोकांना?
मला ज्या अर्थी मी माझं दुसरं नाव कुठे आहे हे मी शोधते, मला सापडत नाहीये. आणि राहता राहिला प्रश्न, मी माझा ऍड्रेस बदलला नाही, मी माझं कुठलंच हे नाही, तो जो ऍड्रेस आहे वयाच्या आम्ही 21व्या वर्षी म्हणजे 18 पूर्ण झाल्यानंतर आलेली निवडणूक, तेव्हापासून आम्ही जे मतदान करतोय त्याच मितीला करत आलोय.
बरोबर.
विधानसभेला याच पत्त्यावर केलं आम्ही मतदान. मग असं काय घडलं याच्या वर्षभरात की तुम्ही आमचं नाव बदललं, दुबारमध्ये गेलं काय म्हणून? बरं, दुबार आहे तर दुबार कुठे आहे दुसरं नाव हे आम्हाला आता निवडणूक आयोगाने सांगायला पाहिजे.
बरोबर. सत्याचा मोर्चा झाला, त्या मोर्चामध्ये आपले नेते उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी एक फॉर्म दाखवला आणि त्या फॉर्ममध्ये असं तो फॉर्म दाखवत त्यांनी असं म्हटलं की त्यांचं नाव मतदार यादीतून डिलीट करण्यासाठी, काढण्यासाठीच ही प्रोसेस केली होती. व्हेरीफाय करण्यासाठी निवडणूक आयोगाचे लोक त्यांच्याकडे आल्यानंतर त्यांना हे समजलंय. कदाचित ते समजलंच नसतं.
म्हणजे हा वात्रट नाही नाही, म्हणजे हा वात्रटपणा कोणतरी करतय ना. जर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचं नाव काढण्यासाठी प्रयत्न असेल, नक्की हे कोण करतंय? आम्ही तर आयोगालाच प्रश्न विचारणार, कारण स्वतंत्र आयोग आहे, देशात वेगळा आहे, महाराष्ट्रात त्यांचीच एक ब्रँच काम करते.
बरोबर. नाही, आता हे सगळं तुम्ही म्हणजे निवेदनं दिली, चर्चा झाली नेत्यांची निवडणूक आयोगासोबत, त्यानंतर मोर्चा देखील काढलात, हजारो लाखोंच्या संख्येने लोक रस्त्यावर उतरले होते, तरी देखील निवडणूक आयोगाने त्या गोष्टीला मान्यता दिली नाही किंवा आमची काही चूक झाली आहे आम्ही ती सुधारू इथपर्यंत पण त्यांनी ज्या गोष्टी करायला पाहिजे होत्या त्या केल्या नाही. खरं तर त्यांनी स्वतःहून ह्या याद्या दुरुस्त करायला पाहिजे होत्या, परंतु न करता दुसऱ्या कोणी जर आपल्याला सांगतंय आपली चूक आहे तर आपण सुधारण्याचा प्रयत्न करतो, तसंही निवडणूक आयोगाने केलं नाही आणि निवडणुका जाहीर केल्यात. तर हा सगळा सदोष मतदार याद्या घेऊन ज्या निवडणुका होत आहेत तर त्याला कसं बघताय तुम्ही आता?
म्हणजेच याचा अर्थ लोकशाहीला मानत नाहीयेत, कोणाचा तरी वरदहस्त आहे, लोकशाहीला मानत नाहीयेत. संविधानाच्या माध्यमातून जे मतदानाला अधिकार दिला त्या प्रत्येक नागरिक, आता मी पण एक नागरिकच आहे, पक्षाच्या धारेमध्ये आली आणि मग बाकी सगळी पदं मिळाली, पण एक नागरिक म्हणून आम्ही जर मागणी करतोय की आम्हाला तुम्ही दुबारमध्ये टाकलं तर आमचं नाव ऑलरेडी आहे कुठे आणि का बदललं जातंय, आहे कुठे म्हणण्यापेक्षा का बदललं जातंय? आम्ही तर ऍड्रेस बिड्रेस काही चेंज नाही केलाय. माझ्या पतीचं नाव आहे, माझ्या मुलाचं नाव आहे, मग काय आम्ही काय घरदार सोडून कुठे बाहेर आहोत?
गंभीर प्रश्न आहे. असे तुमच्या माहितीमध्ये जे आहेत ते 2000 पेक्षा जास्त अशी नावं आहेत. आता ह्या सगळ्यांना म्हणजे एक आरोप तुमच्याकडून सातत्याने होत आलाय की निवडणूक आयोग हे भाजपसाठी काम करतंय. दुसऱ्या बाजूने तुम्ही असंही म्हणताय की ज्या ठिकाणी विरोधी पक्षांची मतं आहेत किंवा मतदार आहेत त्याच ठिकाणी असं होतंय आणि सत्ताधारी पक्षांची ज्या ठिकाणी पॉकेट्स आहेत, मतं आहेत, मतदार आहेत त्या ठिकाणी असं होताना दिसत नाहीये. तर हे जाणीवपूर्वक हे सगळं केलं जात आहे का?
बघा, ज्या पद्धतीने आमच्या सोबत जे घडलं त्याबद्दल आम्ही नक्की बोलतोय. याचा अर्थ त्या त्या विभागातले काही लोकांना घेऊन आयोगाच्या पलीकडे जाऊन कोणी बनवली आहे का यादी? आणि जर असं असेल तर हा गंभीर प्रश्न आहे, कारण आयोग स्वतंत्र आयोग आहे, त्याला सगळा स्वतंत्र विचार आहे, तो स्वतंत्र आचार करतो. मग हे घडवलं कोणी? भाजपा. हे सगळं बोलल्यानंतर भाजपाचे काही लोक येऊन उत्तर देत आहेत, पण आम्ही तेच विचारतोय की आम्ही आयोगाला प्रश्न विचारतोय, उत्तर तुम्ही का देताय? आणि आता इतकं सगळं घडल्यानंतर तरी तुमच्याकडे उत्तर आहे का?
बरोबर. म्हणजे कुठे ना कुठे भाजप पण हे मान्य करतंय ना, कारण आता आशिष शेलारांची एक पत्रकार परिषद झाली, त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं की मुस्लिम दुबार मतदार किती आहेत. त्यानंतर रवींद्र चव्हाण जे भाजपचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष आहेत त्यांच्याकडून पण या गोष्टी बोलल्या गेल्या. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे शिंदे सेनेचे लोक होते, म्हणजे आमदार जे उमेदवार होते, त्यांनी देखील यावर आक्षेप घेतलेले आहे. तर सर्व पक्षीय आक्षेप असताना देखील निवडणूक आयोग ह्या याद्या सुधारण्याचं किंवा त्याला स्वच्छ करण्याचं काम का करत नाहीये?
बघा, मला आठवतंय या आयोगावर अतिशय चांगल्या विचारधारेचे, लोकशाही आणि संविधानाला मानणारे आपले शेषन साहेब आम्ही पाहिले.
TN Seshan.
हा, त्याच्यानंतर अगदी हे यायच्या आधीचे पण आम्ही पाहिले. 2017ला आमच्या बॉर्डर रचना बदलल्या होत्या, काही बूथ वेगळीकडे गेले होते. त्यावेळेला पण निवडणूक आयोगाला प्रेझेंटेशन दिल्यानंतर ते काही बूथ जॉईन केले, लोकांच्या मताला किंमत दिली. पण आता निवडणूक आयोगाला झालंय काय? हे निवडणूक आयोग म्हणजे आम्ही आपली जी आयुध आहेत, जी लोकशाहीमधली आयुध, ती सगळी वापरली आहेत. आमच्या युवा नेते आमदार आमचे वरी विधानसभेचे आदित्य ठाकरे यांनी तर प्रूफ दिले तुमची यादी तयार व्हायच्या आधी, तरी याच्यावर लक्ष नाही घालत. याचा अर्थ अभय कोणाचा आहे? कारण या निवडणूक आयोग केंद्रापासून तयार होतो, मग नेमका अभय कोणाचा आहे यांना? हे असे वात्रटगिरी करतायत त्याला.
बरोबर. हा प्रश्न खरं तर बऱ्याच वर्षांपासून चर्चेत आहे. मग मतदार यादीतले घोळ असतील किंवा EVM वरती होणारे आक्षेप असतील, मतदान किंवा निवडणुका ह्या मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शीपणे झाल्या पाहिजेत, तरच लोकशाही टिकेल असं राजकारणातले बरेच जाणकार म्हणतात, लोकशाहीचे, संविधानाचे जाणकार असं म्हणतात. परंतु निवडणूक आयोग असं का करत नाहीये हा खरा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तर शोधण्याचाच हा प्रयत्न होता. पेडणेकर मॅडम, तुमचा आभार की तुम्ही मुंबई आउटलुकला वेळ दिलात आणि तुमच्यासोबत ज्या काही घटना घडल्या, तुमच्यासोबत जो काही असमानतेचा किंवा असा काय जो काय व्यवहार झाले निवडणूक आयोगाकडून, त्याबद्दल तुम्ही माहिती दिली, त्यासाठी तुमचा आभार, धन्यवाद. ही चर्चा अशीच पुढे चालू राहणार आहे, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये पहिला टप्पा पूर्ण झाल्यानंतर आता दुसऱ्या टप्प्याची सगळ्यांना वाट बघावी लागते. महानगरपालिकेच्या निवडणुका कधी जाहीर होतील हे देखील आता पाहावं लागेल. तुर्तास इथेच थांबूयात. धन्यवाद.